माऊली यात्रा हरेगाव सन 2024, वर्ष 76वे. या निमित्ताने संत तेरेजा क्लब हरेगाव आयोजित भव्य खुल्या पुरुष गट कबड्डी स्पर्धा जिल्हा कबड्डी असोसिएशन अहमदनगर यांच्या मान्यतेने दिनांक 16 सप्टेंबर 2024 सकाळी 11:30 वाजता संपन्न. सदर स्पर्धेचे उद्घाटन सन्माननीय रेव्हरंड फादर डॉमिनिक रोझारियो, प्रमुख धर्मगुरू संत तेरेजा चर्च हरेगाव, माननीय रेव्हरंड फादर फ्रान्सिस ओहोळ, सहाय्यक धर्मगुरू संत तेरेजा चर्च हरेगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. सुरुवातीस क्लबचे दिवंगत सभासदांना श्रद्धांजली समर्पित करण्यात आली. रेव्हरंड फादर डॉमिनिक रोझारियो यांनी आपल्या प्रार्थनेद्वारे स्पर्धा निर्विघ्न पार पडावी म्हणून तसेच उपस्थित संघांना विजयासाठी शुभेच्छा देऊन प्रोत्साहित केले. सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी तालुक्यातील अनेक मान्यवरांनी भेट देऊन आपल्या आशीर्वादाच्या सदिच्छा खेळाडूंना व्यतीत केल्या.
ग्राउंड नंबर 2 वर होणारा सामना आझाद टाकळीभान ब वर्सेस ओम साई टाकळीभान. या दोनही संघांनी ग्राउंड नंबर 2 वर यायचं आहे. 1 नंबर ग्राउंडवरचा सामना सरांनी लवकरात लवकर चालू करा. ग्राउंड नंबर 1 वर होणारा सामना जुन्नर बंके वर्सेस भैरवनाथ क्रीडा मंडळ अशोकनगर अ. ग्राउंड नंबर 2 वर होणारा सामना आझाद टाकळीभान ब वर्सेस ओम साई टाकळीभान. या चारही संघांनी कृपया ग्राउंडवर यायचं आहे.
यूट्यूब हा दिव्यकृपा, दिव्यकृपा,
मी एक विनंती करतो, दिलीप मधुकर बारसे यांचे KCIचे ATM हरवलेले आहे, ते माईक जवळ आलेले आहे, कृपया आपले ATM घेऊन जाणे.
दिव्यकृपा.
दिलीप मधुकर बारसे, दिलीप मधुकर बारसे यांचे ATM mic जवळ आलेले आहे, कृपया आपले ATM आपण घेऊन जावे. दिलीप मधुकर बारसे कुठे असेल त्यांनी आपले ATM घेऊन जाणे. ग्राउंड नंबर 2, ग्राउंड नंबर 2 वरील सामना लवकरात लवकर चालू करायचा. अजित गायकवाड सर आणि अतुल सर, गायकवाड सर यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे, कृपा करून माईकशी संपर्क साधायचा आहे. अजित गायकवाड सर. रमेश भालेराव सर एकवाडी, कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
इरफान सर, आपण सुद्धा माहिती संपर्क साधायचा आहे. इरफान सर, आपण ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे. इरफान सर यांनी ग्राउंड नंबर 2 चा ताबा घ्यायचा आहे. अजित गायकवाड सर, अजित गायकवाड सर यांनी माहिती संपर्क साधायचा आहे. तसेच रमेश भालेराव सर यांनी सुद्धा टाकळीभान हजर संघांनी हात करायचा आहे. आझाद टाकळी ग्राउंड नंबर 2 वर हजर झालेला आहे. ओनली साई टाकळी भान अजून आलेला हजर झालेला नाहीये, अन्यथा आपला संघ हा बाद करण्यात येईल याची संघ चालकाने नोंद घ्यायची आहे. ग्राउंड नंबर 2 वर होणारा सामना आझाद टाकळी भान ब वर्सेस ओनली साई टाकळी भान.
दिव्यकृपा YouTube channel
only Sai Takli भान हा आला, अन्यथा आपला संघ बाद केला जाईल.
यात्रेचे सारा येते.
कारण अजित गायकवाड सर 2 नंबर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. 2 नंबर आझाद संघ हा ग्राउंड नंबर 2 वर हजर झालेला आहे. ओनली साई टाकळी भान आलेला नाही. आपल्यासाठी हा दुसरा पुकार आहे. आझाद हा संघ हजर झालेला आहे. ओनली साई टाकळी भान हा संघ अजून ग्राउंडवर आलेला नाही, अन्यथा आपल्याला बाद करण्यात या सामन्याचे सर्व निकाल हे कमिटीकडे असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे.
हा
आपल्याला आमचे वारंवार पुकार. अजित सर काय ओनली साई टाकळी भान यांना शेवटचा पुकार.
आपल्या हरेगावमध्ये सालाबाद प्रमाणे मतमाऊलीच्या यात्रेच्या निमित्तानं त्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येत आहेत. खऱ्या अर्थानं दरवर्षीच मोठ्या प्रमाणात या स्पर्धेसाठी खेळाडू येत असतात आणि मोठ्या प्रमाणात बक्षीसही घेऊन जात असतात आणि चांगल्या स्पर्धा या निमित्तानं होतात आणि ही परंपरा कायमच स्वर्गीय ससाणे साहेबांपासून ही आपण सुरू ठेवलेली आहे आणि आजही साहेब जरी नाही परंतु ही परंपरा चालू ठेवलेली आहे.
बरोबर बरोबर.
आणि या परंपरेसाठी जे जे योगदान आहे करणदादा ससाणे, हेमंतजी ओगले आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि सहकार्यानं होत असतं. अशा स्पर्धा पुढे चालू ठेवावं, कारण माऊलीचे आपल्या सर्वांनाच आशीर्वाद आहेत आणि या आशीर्वादामुळेच आपण हे काय असं काही कार्य करू शकतो. आणि या स्पर्धा तुम्ही भरवल्यात, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सर्वच भाविकांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माऊली.
धन्यवाद दिघे साहेब. या प्रसंगी मी करण दादांना विनंती करतो की खेळाडूंना या खेळासाठी शुभेच्छा द्याव्या.
आपल्या तालुक्याचं भूषण असलेल्या मत माऊली यात्रेच्या निमित्ताने संत तेरेसा क्लब गेल्या अनेक वर्षांपासून कबड्डी स्पर्धेचं आयोजन करतं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या स्पर्धा होत असतात. ज्याप्रमाणे मगाशी आदरणीय दिघे साहेबांनी सांगितलं की या स्पर्धेला इथून मागच्या काळामध्ये स्वर्गीय ससाणे साहेब नेहमी मदत करायचे आणि एक खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ या स्पर्धेच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ससाणे साहेबांची ही जी परंपरा होती ती मी स्वतः असेल किंवा आपले हेमंत ओगले असतील किंवा आमचे रविभाऊ गायकवाड असतील, यांच्या सर्व त्यांच्या मित्रमंडळांनी, निलेश नागले, या सर्वांनी ती परंपरा जपली आणि या मुलांना ते व्यासपीठ कायम उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. एक चांगली परंपरा आपण या स्पर्धेच्या माध्यमातून जपलेली आहे, त्यामुळं तुमचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता मी या ठिकाणी आता मगापासून आपले अमोल भाऊ नाईक थांबलेले आहेत, आपले प्रकाश पाटील टाके आहेत, आपले सुनील भाऊ शिंगारे आहेत, पवन पाऊलबुद्धे आहेत, आमचे सरपंच साहेब आहेत, अनिल भैया मंडलिक आहेत, दिघे साहेब तर आहेत, त्यांचं मगाशी आपण नाव घेतलंच आता काय त्यांचे सेवा होतच नाही आता काही. हा, विनोद भाऊ वाघमारे साहेब आहेत आणि आपल्या क्लबचे सर्व मेंबर आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. एक चांगलं व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलं आणि सर्वांना, सर्व भाविकांना या यात्रेच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद करण दादा ससाने साहेब.
रात्री उशिरापर्यंत सदर स्पर्धा चालू होत्या. त्यामध्ये प्रथम पारितोषिक विजेता संघ जय हिंद दहिगावाने तालुका शेवगाव यांना मिळाले. त्याचप्रमाणे द्वितीय रणवीर भेंडा जय हिंद श्रीरामपूर, ओनली साई टाकळीभान या तिन्ही संघाला दुसरे, तिसरे, चौथे तिन्ही बक्षिसाची रक्कम एकत्रित करून समान वाटून देण्यात आली. पाचवे बक्षीस आझाद टाकळीभान या संघास, सहावे नांदूर शिकारी या संघास, सातवे आझाद टाकळीभान ब आणि आठवे आझाद टाकळीभान क अशा तऱ्हेने मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वितरण करण्यात आले. अशी माहिती संत तेरेजा क्लबचे उपाध्यक्ष श्री DS Gaikwad व सहसचिव श्री किशोर कदम यांनी दिली. सदर सामने व्यवस्थित पार पडावे म्हणून श्रीरामपूर तालुका पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता. दिव्यकृपा यूट्यूब चॅनल संचालक श्री राजेंद्र मगर, हरेगाव.